तो डायरेक्ट इथे आलो, इतक्या बैठका मी करतोय, आता शेवटची बैठक करायला चाललो आहे श्रेयसला, त्यामुळे मला खरंच काही माहीत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते काय ठ करणार आहेत हे मी कसं सांगू शकेन? तर मला मी उत्तर देऊ देईन असे प्रश्न विचारले तर बरं आहे.
दादा, इतर सगळे मुंबई दिल्ली वाऱ्या करते, तुम्ही मात्र निश्चिंत आहात, काय रहस्य काय?
माझं माझं म्हणणं असं आहे की संघटनेला दहा हजार डोळे आणि वीस हजार कान असतात. ते डोळे टिपत असतात, ते कान ऐकत असतात. त्याच्यातून निर्णय जो होतो त्या निर्णय होण्यासाठी भेटीगाठी करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे आपल्याला ऑब्झर्व करतायत श्रेष्ठी, त्यांना जे योग्य वाटेल ते ते करतील. कधी ते म्हणतात की पुण्याहून कोथरूडला जाऊन लढ, कधी ते म्हणतात की तू राज्याचा अध्यक्ष हो. मी कशाला नाही म्हटलं नाही. त्यामुळे मी माझी सगळी ॲक्टिव्हिटी, हां दोन दिवस गेलो मुंबईत, खूप भेटीगाठी केल्या, देवेंजी, बावनकुळेजी, रावसाहेब दानवे, खूप भेटीगाठी केल्या. पण त्या एकूण निवडणूक झाली, आनंद, विश्लेषण, मी आणि देवेंजी तर खूपच विश्लेषणाची मस्त बैठक झाली दोघांचीच. पण बाकी तुम्ही मला काय करणार आहात आणि मग ह्याला काय करणार आहात, हा मी कधीच आपला अजेंडा असला पाहिजे असं मानत नाही.
आश्चर्याचा धक्का देण्याची परंपरा भारतीय जनता पक्षाची कायम राहिलेली आहे.
भाजपकडे सरप्राईज
म्हणजे अगदी वेगवेगळ्या राज्यांचे निकाल आले, त्याच्यानंतर मग अगदी पहिल्यांदा निवडून आलेली व्यक्ती देखील भाजपमध्ये मुख्यमंत्री होऊ शकते. महाराष्ट्रामध्ये तशी काही शक्यता आपल्याला?
नाही, मला अंदाज नाही, पण अलीकडच्या काही वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टी नेहमीच न्यू जनरेशनचा शोध घेत असते आणि त्यामुळे हे प्रयोग ते करते. त्या त्या राज्याच्या तिकीटं घोषित करताना किमान वन थर्ड तिकीटं ही नव्यानं मिळावीत, पहिल्यांदा लढवण्याला मिळावीत, हा प्रयत्न चालतो. कंटिन्युअस हा प्रयत्न चालतो की न्यू जनरेशन ही समोर आली पाहिजे. हे आमच्या पार्टीचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे ते राजस्थान आणि मध्य प्रदेशसारखा प्रयोग महाराष्ट्रात करणार आहे की नाही मला माहीत नाही. आमचं ते एक दुसरं वैशिष्ट्य आहे, ज्याला जेवढं कळलं पाहिजे त्याला तेवढंच कळतं आणि ज्याला ज्याच्यात ज्याच्यात काही रोल नाही तो विचारण्याच्याही फंदात पडत नाही किंवा नेमकं काय करणार आहात. त्यामुळे आम्ही त्या मनस्थितीत आहोत की यांना जे ठरवायचं ते ठरवू दे, त्याची अंमलबजावणी आपण करू.
कधीपर्यंत हे सगळं होईल असं वाटतं मला?
मराठा दादा,
काहीच म्हणून म्हटलं की तुम्ही आज मला असे प्रश्न विचारता, पहिल्यांदाच मी निरुत्तर आहे तुमच्यापुढे.
दादा मराठा दादा.
दादा, भाजपने जसे उमेदवार कायम ठेवले तसेच मंत्रिपद पण कायम, भाजपने जसे विधानसभेला उमेदवार कायम ठेवले त्याच पद्धतीने मंत्रिपद पण कायम राहतील का नवीन चेहरा मिळेल पुण्याला मंत्री?
हां, नाही, मी तुम्हाला अनेक वेळेला तुमच्या माध्यमातून पद्धती या महाराष्ट्राला सांगितली आहे की आमचं एक पार्लमेंटरी बोर्ड आहे. माननीय जगतजी म्हणजे जो जो राज्य जे जे राज्य राष्ट्रीय अध्यक्ष असतात ते अध्यक्ष असतात, मोदीजींसहित मेंबर असतात आणि त्याच्यामध्ये प्रत्येक विषय जातो.
कोण कोण आहे?
म्हणजे आमची महाराष्ट्राची विधानसभेची उमेदवारांची यादीसुद्धा तिथे फायनल होते. म्हणजे आम्ही खूप काम करतो, एका विधानसभेला तीन ऑप्शन्स काढतो, तिथे येऊन जातो आणि त्यांच्या सर्वेशी मॅच करतो. इतकं आमच्याकडे लोकशाही मार्गाने चालतं. त्यामुळे कोणाला मंत्रिपद देणार आहेत, काय मंत्रिपद देणार आहेत, जुन्याला रिपीट करणार आहेत की घरी पाठवणार आहेत, तर काही मला अंदाज नाही.
एक ईव्हीएम विरोधी आघाडी सध्या आता पुन्हा एकदा अस्तित्वात
दादा, या सगळ्या चर्चेमध्ये
काल सुप्रीम कोर्टाने हां काल सुप्रीम कोर्टाने आमचं काम खूप सोपं केलं.
आलेली आहे.
जे आम्ही भाषणामध्ये मुद्दे मांडले पाहिजेत ते त्यांनी त्यांच्या निकालामध्ये मांडले की अरे बाबा रे, तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही विजयी होता तेव्हा ई व्ही एम नसतो, आता ई व्ही एम काढता, असं अगदी ज्याला म्हणतात ना फेटाळून लावणे, असं ती सगळी याचिका फेटाळलेली आहे. आणि त्याच्यावर नुसती नाही फेटाळली, टिप्पणी जी केली आहे जी आम्ही करायला पाहिजे होती, म्हणजे आम्ही करायला पाहिजे, आमचं काम सोपं झालं.
काल कार्यकर्ते
दादा मरा मरा
ई व्ही एम हा काही विषय नाही आहे.
काल कार्यकर्त्यांनी सारसबाग गणपतीची आरती केली, फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रार्थना केली. त्याच्या जोडीलाच कार्यकर्त्यांनी पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील व्हावे अशी देखील आग्रह.
असं आहे की कार्यकर्ता त्याच्या भावना व्यक्त करत असतो, निर्णय सृष्टी करत असतात. त्या गणपतीच्या होमाला, पूजेला मी गेलो होतो आणि मी अतिशय बॅलन्स भूमिका मांडली किंवा एकशे बत्तीस प्लस पाच एकशे सदोतीस भाजपचे झाल्यामुळे माननीय एकनाथजी मन मोठं करतील आणि मला मी अतिशय बहुधा वयाने माझ्यापेक्षा थोडे लहान जरी असले तरीसुद्धा अतिशय आदराने त्यांना नमस्कार करतो. हे सोपं नाही, हे सोपं नव्हतं, इतका मनाचा मोठेपणा दाखवणं. तर मी आपलं का कावळा बसायला फांदी चढायचं, मी त्यांना आव्हान केलं आणि त्यांनी दुपारी प्रेस कॉन्फरन्स घेतलं. तर मी श्रेय घेतो की मी त्यांना आव्हान केलं की मन मोठं करा, त्यांनी केलं. आणि त्यामुळे कार्यकर्त्याची भावना असते. आता एकनाथजींच्या पत्नी पण इकडे ह्याला आल्या भीमाशंकरला
भीमाशंकर.
भीमाशंकरला आल्या होत्या.
आल्या. काही माणसाला प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळाली पाहिजे असं वाटतं, ती मिळते त्याचं काही गॅरंटी नसते, पण ती मिळेपर्यंत मिळेल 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 असं म्हणायचं असतं.
स्वाभाविक.
एका क्षणाला नाही मिळाली तर तर नाही मिळाली यातही आनंद मानायचा असतो. काशीस जावे नित्य बनावे, काशीला जायचं, काशीला जायचं, काशीला जायचं, केव्हा तिथे जायला मिळेल.
दादा दादा एकनाथ दादा एकनाथ शिंदे नंतर आता
कॅबिनेटची टीम दिल्लीतनं ठरेल की इथनं
हां,
मराठा मुख्यमंत्री मराठा मुख्यमंत्री देण्यावरती चर्चा आहे.
वन मॅन आर्मी असेल ते सगळं? हा.
काल विनोद तावडे सुद्धा अमित शहाची भेट घेतली.
बऱ्याच गोष्टी इलेक्ट्रॉनिक मीडिया जेव्हापासून डेव्हलप झाला त्यापासून खूप एखादी स्टोरी कशी तयार करावी, मग ती सूत्र या नावाने कशी मांडावी, याचं ह्या शक्य झालं तर बुकफेस्टमध्ये सुद्धा एक आपण वर्कशॉप करू की एखादं नव्हतं ते होतं कसं करायचं, होतं ते नव्हतं कसं करायचं, एखादं वाक्य म्हटलाच नाही त्याच्या तोंडी कसं घालायचं. म्हणजे परवा निकाला दिवशी एबीपी माझाने सुदैवाने सगळं सेव्हिंग त्यांच्याकडे असं माझ्याकडे असतं की ज्याच्यामध्ये मी जेवढं म्हणून वाईट बोलता येईल तेवढं या पुन्हा एकदा उद्धवजींच्या वाईट म्हणजे कोणत्या अर्थाने वस्तुस्थिती मांडली. मग मांडवाकडून खूप पाणी गेले, पुलाकडून खूप पाणी गेलं आहे. एक दिवस असा गेला नाही की यांनी मोदीजींना आणि अमित शिव्या नाही दिल्या. मग विनोदजींचं उदाहरण दिलं की विनोदजी विश्वास उद्धवजी म्हणायला पाहिजे होतं की हा नाही असं करू शकत. अशांना पुन्हा एकदा घेणं याला आम्ही कसं काय हो म्हणू असं मी म्हटलं. पण हे दाखवलं व्यवस्थित, हे तुम तुम्हाला मानलं पाहिजे. पण टिप्पणी काय केली की चंद्रकांत दादा उद्धवजींना किंवा शिवसेनेला घ्यायला सकारात्मक. हा, तर असं तुम्ही काही तयार करता आणि I am appreciating you, याला एक कौशल्य लागतं.
दादा, प्रदेशाध्यक्ष महिलेकडे जाऊ शकतो
दादा, अ, पुण्याचे शरदचंद्र पवार
हा,
का? प्रदेशाध्यक्ष पद हे महिलेकडे जाऊ
पुण्याचे शरदचंद्र पवार
तर एक एक प्रश्न
शकतं?
गटाचे
विचारू. पहिले ह्याने कधी विचारलं होतं?
प्रदेशाध्यक्ष महिलेकडे जाऊ
मंत्रिपदासाठी खूप लॉबिंग सुरू आहे, तुम्ही मात्र निश्चिंत दिसताय, नेमकं काय?
मी म्हटलं ना की नेत्याची इच्छा ही तर आज्ञा.
हो ना, तो झाला प्रश्न.
नेत्याने आज्ञा करायची नसेल, इच्छा व्यक्त करायची असते. नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, अनुशासन आम्हा प्यारा. आम्हाला अनुशासन तयार आहे की कोणी असं विचार की मुंबईत काय काम आहे, दिल्लीत काय काम आहे, आपलं गप. मी सकाळपासून माझ्या मतदारसंघाच्या आढावा बैठक घेतो, तर अप्रतिम प्रतिसाद मिळाला, त्याचा आढावा घेतो.
प्रदेशाध्यक्ष
त्यामुळे जेव्हा निरोप येईल त्यावेळेला तुम्हाला सांगून जाईल.
सीएम
अशी
दादा, लाडक्या बहिणीचे
पदा दादा सीएम पदासाठी तुम्ही दावेदार आहात.
पतंगबाजी केली जाते की दादाचं मंत्रिपद जाणार जाणार वगैरे वगैरे वगैरे.
काय ज्याच्या नशिबात जे असतं ते होतं.
सीएम सीएम दादा
तर असे जाऊ. हां, तुम्ही काय म्हणता?
दादा
प्रदेशाध्यक्ष पद मराठवाड्याकडे येऊ शकतं का महिलेकडे?
प्रदेश अध्यक्ष काय काहीच माहीत नाही मला, कारण आता प्रदेश अध्यक्षाची प्रोसेस पूर्ण चालायची ना. आमच्याकडे चार महिने उशीर झाला, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्षांची राष्ट्रीय कार्यकारिणीची मुदत संपली, ज्याला दोन राज्यांच्या निवडणुकांची वाट पाहायची होती, महाराष्ट्र आणि झारखंड. आता सुरू झालं, आता सदस्यता होईल, मग बूथ अध्यक्ष होतील, मग शक्ती केंद्र अध्यक्ष होतील, मग मंडल अध्यक्ष होतील, मग राज्य अध्यक्ष होईल. निम्मे राज्य अध्यक्ष झाले की राष्ट्रीय अध्यक्ष होईल. तर ह्या प्रोसेसमध्ये मराठवाड्याचं होणार आहे, महिला होणार आहे, नोन होणार आहे, अननोन होणार आहे, हे सगळंच काळाच्या ओघात ठरेल. ते
दादा, पुण्याचे शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप हे त्यांनी आरोप केलाय की ईव्हीएम हॅकमध्ये इस्रायल तंत्रज्ञानाचा वापर केलाय आणि पंधरा ते वीस टक्के मतं ही अगोदरच फिडिंग करून ठेवली.
स्टोऱ्या सांगण्याने काही होणार नाही, पुराव्यांच्या आधारे आपल्याला ते सिद्ध करावं लागेल. ते म्हणतात ते खरं असेल तर कारवाई होईल, ते म्हणाल तर खोटं असेल तर लोक वेड्यात काढतील. आता आपण कधी म्हणू?
सीएम पदासाठी तुमचे
सीएम पदासाठी तुमचंही नाव चर्चेत जातं.
चर्चेत आहे.
हा, सरप्राईज देऊ शकता भाजप.
आता एकदा म्हणता की माझं मंत्रिपद जाणार. हा बघा
म्हणजे मुख्यमंत्र्याकडे जाणार असं म्हणतो,
आम्ही नाही.
बघा, म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडियाचं बघा, दोन मिनिटापूर्वी काय म्हणाले की तुमचं मंत्रिपद जाणार, दोन मिनिटांनी काय म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्री
मुख्यमंत्र्याकडे जाणार असं म्हणतोय आम्ही.
प्रमोशन.
होणार. आता काय ते एक तर ठरवा.
शपथविधी
प्रश्न असा होता की ज्या लाडक्या बहिणींनी या सरकारला तारलं असं जे काही म्हटलं जातं किंवा या कॅबिनेटमध्ये महिलांना कितपत स्थान मिळावं असं तुम्हाला वाटतं?
नाही, महिला आमदार नेहमीच बीजेपीचे जास्त असतात. महिला मंत्री सुद्धा चांगलं प्रतिनिधित्व आम्ही देतो. आता यावेळेला एकूण कसं आहे की मंत्रिमंडळ ठरवणं हा अत्यंत कठीण विषय असतो. रिजनल बॅलन्स सांभाळायला लागतो, जातीचा बॅलन्स सांभाळायला लागतो, आर्थिक स्तराचा बॅलन्स सांभाळायला लागतो, पुरुष महिला सांभाळायला लागतो. आणि हे आमचे श्रेष्ठी त्याच्यात हुशार आहेत, ते करतील. हा, झालं, संपलं. चला.
नाही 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 अहो ते
चला चला.
मी तुम्हाला अशी विनंती करतो, तुम्ही मा-, माझी बाईट घेत जाऊ नका, तुम्हाला काही न्यूज मिळत नाही.
नाही नाही सर, दादा संजय नाही नाही संजय राऊतांचे सूर बदलले दादा, संजय राऊतांचे सूर बदलले. त्यांनी devendra fadnavis आंचं कौतुक केलं आज की त्यां- त्यांच्या कार्यकाळात चांगलं हे केलं त्यांनी.
संजय राऊतांच्या बाबतीमध्ये ते माझे मित्र असल्यामुळे असं म्हणेन, ते कधीही भाजपवर आणि देवेंद्रजींवर मनापासून टीका करत नव्हते. त्यांना एक भूमिका दिली होती, त्या भूमिकेचं ते वहन करत होते, पालन करत होते. आता बहुधा त्यांच्या नेत्यांनी त्यांची भूमिका बदललेली दिसते आहे आणि राऊतांना असं म्हटलं असेल की आता ठीक आहे, आता स्तुती. आता ही भूमिका बदलण्याचं कारण काय हे तुम्हीच मला सापडलं की सांगा.
दादा, विरोधी पक्ष नसेल, मिस करणार का तुम्ही विरोधी पक्षांना?
काय
नाही नाही, दादा
विरोधी पक्ष विरोधी पक्ष नेता नसेल सभागृहामध्ये मग त्यांचं तुम्हाला उणीव जाणवेल का?
अं, कायद्याप्रमाणे नसेल, नाही कायद्याप्रमाणे नसेल, परंतु, अ, विधानसभा अध्यक्ष याचा निर्णय करू शकतात, त्यामुळे माहित नाही मला, कायद्याप्रमाणे नसेल काय आणि उडी असेल खरंच.
दादा दादा आता ज्या पद्धती दादा अं, ज्या
विरोधी पक्षाला भांडाभांडीशिवाय काय मजा आहे?
नाही,
हा,
हा, जीवना.
औदार्य दाखवणार का भाजप?
हा?
उदर औदार्य दाखवणार.
तेवढा अवतार दाखवणार का?
अ, मी माझ्या श्रेष्ठींना विचारून सांगतो.
नाही, दादा विधानसभेचे निकाल लागले.
तुम्हीच एक सृष्टी आहात.
आता अ, मुंबई महापालिकेकडे खरं तर भाजप पुन्हा एक हाती सत्ता आणण्याच्या प्रयत्नात आहे, कारण आता श- ठाकरे गटाकडून सुद्धा सांगण्यात आलं की भगवा आम्हीच फडकू, जरी विधानसभेतला हा निकाल असला पण मात्र भाजप सुद्धा तेवढ्याच ताकदीने.
काशीस जावे नित्यवदा, मुंबई महानगर जिंकणार, मुंबई महानगर जिंकणार, त्यांनी पण म्हणावं, आम्ही पण म्हणावं, आणि ज्यांचा एकही निवडून येत नाही अशाने पण म्हणावं. काय अडचण नाही.
मविआमध्ये फूट पडताना दिसते. काल ठाकरे गटाची बैठक पार पडली, ज्यामध्ये ठाकरे गटाच्या काही लोकांचं म्हणणं की स्वबळावरती आता निवडणूक लढवण्याची गरज आहे. काय वाटतं, मविआ या पुढच्या काळात टिकेल?
कसं आहे की it's to early, हे खूप लवकर होईल. मंत्रिमंडळाची स्थापना झाली, कोणाला काय वेटेज मिळालं कळलं की एक तुम्हाला सांगतो की राजकारणामध्ये विदाऊट सत्ता राहणं अवघड असतं, महा अवघड असतं. माणसं टिकवणं, संस्था टिकवणं, <laughs> कार्यालयाचं भाडं भरण्यापासून सुरुवात होते. त्यामुळे, अ, काही होऊ शकतं.
दादा, विधान परिषदेतून पुण्यात कोणाची वर्णी लागेल?
हा,
बस आता बस.
विधान परिषद आता
विधान परिषद,
आता कुठे?
जागा रिकाम्या झाल्या, तर पुण्यातून कोणाचं नाव?
हा, मी तुमच्या नावाची शिफारस करतो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.